नमस्ते, आज मी गव्हाच्या कुरड्या बनवल्यानंतर जो चोथा शिल्लक राहतो त्या गव्हाच्या चोथ्यापासून गव्हाच्या बिबड्या बनवणार आहे. त्याला गव्हाच्या खारोड्या असं सुद्धा म्हणतात. चला तर पाहूया. इथे हा गव्हाचा चोथा आहे, तो आपण मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण ज्वारीची भरड तयार करणार आहोत. त्यासाठी इथे ज्वारी घेतली पहा, ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेऊ व मिक्सरमधून वाटून घेऊ. ज्वारी जरा जाडसरच दळायची आहे, तिचं पीठ नाही करायचं आहे. अशा पद्धतीनं जरा जाडसर दळून घ्यायची आहे. या कोंड्यामध्ये दुसरं काहीच नाही आहे ना, मग त्या व्यवस्थित घट्ट पकडलं जावं यासाठी आपण अशी ज्वारीची भरड त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये टाकण्यासाठी हे वाटण पहा मी काय घेतले, लसूण, जिरं, आल्याचा तुकडा, लाल मिरची आणि मीठ असं वाटण आता आपण घेतलेलं आहे. ते आता मिक्सरमधून वाटून घेऊया. थोडं पाणी घालून आता बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर पातेलं तापायला ठेवले, त्याच्यामध्ये तेल घातले. आणि या तेलामध्ये आता आपण जिरं घालणार आहोत. जिरं आपण वाटणातसुद्धा वाटलेले आहे, त्यामुळे इथे थोडं जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं तडतडल्यानंतर आपण वाटलेलं वाटण आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत. वाटणाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, थोडा हिंग टाकायचा आहे. शेजारीच मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये तीळ पण घालू शकता, ते अगदी ऑप्शनल आहे. आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे ज्वारीची भरड घेतलेली आहे ती घालायची आहे. तुमच्याकडे ज्वारी नसेल तर तुम्ही बाजरीसुद्धा वापरू शकता किंवा ज्वारी किंवा बाजरीचं पीठसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीनं चांगलं उकळी आल्यानंतर पीठ त्यामध्ये ॲड करून त्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित सगळ्या गुठळ्या कडेला हे करून फोडून घ्यायच्या आहेत.
थोडं घट्ट वाटतंय आता. मग असे जे पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं त्यातलं थोडं पाणी आपण आता यामध्ये ॲड करणार आहोत. पुन्हा एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा थोडा करून हा गव्हाचा चोथा त्यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित सुट्टा करून सर्व बाजूने फिरवून त्यामध्ये घालायचा आहे. व चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता मला याच्यामध्ये थोडा घट्टपणा वाटतोय. त्यामुळे मी आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहे. पाणी गरमच घालायचं आहे, गार पाणी याच्यामध्ये घालायचं नाही आहे. आणि व्यवस्थित पुन्हा एकदा चांगलं हलवून घेऊन मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आता हे आपलं मिश्रण तयार होईल. गव्हाच्या कोंड्यामध्ये खूप सत्व असतं आणि तेच आपण फेकून देतो. इथून पुढे हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा. झाकण ठेवून चांगलं 10 ते 15 मिनटं शिजवायचं आहे. मधून मधून झाकण काढून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. अशा पद्धतीनं मिश्रण तयार आहे. नंतर प्लास्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि गरम गरम नाही घालायच्या ह्या खारोड्या, तर थोडं थंड होऊन द्यायचं आहे मिश्रण. आणि थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण असे पळी पापड घालतो की नाही साबुदाण्याचे, त्या पद्धतीनं आपल्याला हव्या त्या आकारामध्ये बिबड्या थापून घ्यायच्या आहेत. नक्की ट्राय करून बघा. आणि कडक उन्हामध्ये ह्या वाळून घ्यायच्या आहेत. गहू 2-3 दिवस भिजवलेला आहे, त्यामुळे चांगल्या आंबट चव लागते याला आणि खायला खूप छान लागतात. रेसिपी आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.